श्री स्वामी समर्थ. नमस्कार sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नामस्मरणाचे महत्त्व काय आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नामस्मरणाचे महत्त्व जगातील सर्व संतांनी सांगितलेले आहे, परंतु त्याचे शास्त्र व्यवस्थित स्वरूपात न मांडले गेल्यामुळे नामस्मरणाचा महिमा लोकांना पटत नाही व रुचतही नाही. परिणामी नामस्मरण करण्याकडे लोकांचे दुर्लक्ष होऊन ते अलभ्य लाभाला मुकतात. वास्तविक पाहता नामस्मरण हा सर्व चिंतांना नाश करणारा चिंतामणी आहे. सर्व संकल्प फलद्रूप करणारा कल्पतरू आहे व सर्व कामनांची पूर्ती करणारा कामधेनूसुद्धा आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी विशिष्ट पद्धतीच्या प्रक्रियेचा अवलंब करणे आवश्यक आहे. बहिर्मन व अंतर्गत मन या दोन्ही मनांचे भावनिक ऐक्य साधते तेव्हा माणसाच्या जीवनात सुखाचा सुकाळ होतो. याउलट ही दोन्ही मने परस्परांच्या विरोधात राहतात तेव्हा दुःखाचा सुकाळ होतो. या सत्याची जाणीव इतिहास काळापासून ते आतापर्यंत मानवजातीला न झाल्यामुळे मानवी जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊन अखिल मानवजात दुःखाच्या अग्नीने होरपळून निघत आहे. पती आणि पत्नी यामध्ये 36चा आकडा असेल तर त्यांच्या संसारात त्यांच्या वाट्याला दुःखाचे वाळवंट येईल. याउलट पती पत्नीमध्ये 63 हा आकडा असेल तर त्यांच्या जीवनात आनंदाचे नंदनवन निर्माण होईल. रिकामपणी सतत नामस्मरण केल्याने किंवा नित्य प्रार्थना केल्याने माणसाच्या जीवनात क्रांती होऊन शांती उदयाला येते. याचे मुख्य कारण असे आहे की नित्य नामस्मरण व नित्य प्रार्थना केल्यामुळे माणसाच्या मनातील अनिष्ट विचार, अनिष्ट भावना, अनिष्ट संकल्प या सर्व अनिष्ट गोष्टी नष्ट होऊन माणसाचे मन शांत, निवांत व निर्मळ होते. परिणामी बहिर्मन व अंतर्गत मन यांच्यात भावनिक ऐक्य, सुख संवाद साध्य होऊन त्याला सुख, शांती, समाधान, यश, उन्नती, उत्कर्ष अशा सर्व गोष्टींचा लाभ होऊन जीवनात सार्थकता प्राप्त होते. म्हणून नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.